नमस्कार, मी लीना. बाजारामध्ये भरपूर मटार आलेला आहे आणि मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की मी मटारचे वेगवेगळे पदार्थ तुम्हाला दाखवीन. त्याच ह्याच्यातला आजचा पदार्थ आहे तो म्हणजे मटारचे पराठे. खूप छान लागतात, पोटभरीचे होतात. मुलांच्या डब्यासाठी, टिफिनसाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी, कधीतरी रात्रीला जेवायला पर्याय हा खूप सुरेख पदार्थ आहे. कसा करायचा चला बघूया. आता इथे मटारचे पराठे करण्यासाठी मी कणिक मळून घेते. मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यात चवीनुसार मीठ आणि थोडंसं तेल घालून आपण रेग्युलर जशी पोळीला किंवा फुलक्याला कणिक मळतो ना, तशीच आपल्याला इथे कणिक मळून घ्यायची. कणिक कशी मळायची, फुलका कसा करायचा याचा एक व्हिडिओ मी आधीच ऑलरेडी अपलोड केलेला आहे. तुम्ही पाहिजे तर तो पण जाऊन बघू शकता. इथे आपण पराठ्यासाठी कणिक मळतोय, फार काही वेगळी मळत नाही आहोत. खूप सैल नाही मळायची आहे किंवा खूप घट्ट पण नाही मळायची, नॉर्मल आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. मी इथे प्लेन कणिक मळते आहे, पण तुम्हाला जर अजून चवदार करायची असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं काही मसाले घातलेत तरी चालेल, म्हणजे आलं लसूण मिरचीची पेस्ट घातलीत किंवा थोडासा ओवा घातला तरी चालेल. बघू शकता माझी कणिक मळून झालेली आहे, खूप घट्ट नाही किंवा खूप सैल नाही. आता ना आपल्याला या कणकेला रेस्ट द्यायची आहे, त्यामुळे 10 मिनिटांसाठी मी ही कणिक झाकून ठेवणार आहे. आता इथे आपण आतलं सारण करून घेऊ. मी मटार घेतलेला आहे, त्याच्यात आलं लसूण मिरचीची पेस्ट घालते आणि एक कांदा बारीक चिरून घेतला होता तोही मी आता त्याच्यात घालते. कांदा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही घातलात तरी चालेल. आणि आता हे आपण वाटून घेऊया. बघू शकता छान मिश्रण वाटून झालेलं आहे आपलं. थोडंसं दरदरीत असंच वाटायचं आहे, बघू शकता तुम्ही. आता ना हे मिश्रण थोडंसं ओलसर आहे, आपण पाणी न घालता वाटलंय पण तरी पण कांद्यामुळे थोडंसं पाणी सुटतं, तर ओलसर होतं, पाणी नाही सुटत पण थोडं ओलसर होतं वाटण. तर आपल्याला काय करायचं आहे, आता हे वाटण थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर इथे मी पॅनमध्ये 1-2 चमचे तेल गरम केलं आहे आणि जिरं घातलं आहे. जिरं छान फुललं की त्याच्यामध्ये आपण हे जे वाटण तयार केलं होतं ते घालूया. त्या वाटणातलं मेन आपल्याला मॉइश्चर कमी करायचं आहे आणि तसंही आपण कच्चा मटार घेतला होता. इथे आपण जेव्हा हे वाटण परतू त्यावेळेला तोही थोडासा शिजेल.
छान परतून घ्यायचं आहे आपल्याला हे. आता ना याच्यात आपण थोडे कोरडे मसाले घालूया. हळद, तिखट घालतीये मी. आलं लसूण मिरचीची पेस्ट घातली आहे, त्यामुळे तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. गरम मसाला घातलाय. थोडीशी आमचूर पावडर घालायची आहे, त्याच्याने पण चव खूप छान येते. आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित परतून घेऊया आपण. थोडंसं ना हे कोरडं व्हायला पाहिजे. जेवढं तुम्ही परताल तेवढी त्याची टेस्ट वाढेल. बघू शकता हळूहळू त्यातलं मॉइश्चर कमी व्हायला लागलेलं आहे, त्याचा गोळा व्हायला लागलेला आहे सारणाचा. आणि आपल्याला ना साधारण हे असंच हवं आहे. आता हे आपण काढून घेऊया. गरम सारण आपण पराठ्यात भरणार नाही आहोत, त्यामुळे हे काढून जरा गार करून घेणार आहोत आपण. गरम सारण भरून जर पराठा करायला गेलात ना तर तो फाटेल, तो नीट लाटता येणार नाही. आता 10 मिनटं झालेली आहेत, परत एकदा थोडंसं मळून घेते. आणि तुम्हाला ज्या आकाराचा पराठा लाटायचा आहे त्या आकाराचे गोळे तुम्ही करून घ्या कणकेचे. तवा ठेवूया गॅसवर. आता इथे मी ना 2 कणकेचे गोळे करून घेतलेत. बाकीचे पराठे मी नंतर करणार आहे, आत्ता व्हिडिओ पुरते मी 2 पराठे करून दाखवणार आहे तुम्हाला. तुम्ही हाताने पण त्याची पुरी करू शकता किंवा म्हणजे आपण पुरणपोळीमध्ये कसं सारण भरतो की नाही तेव्हा कशी लाटी करतो त्या तसं तुम्ही करू शकता, किंवा असं सरळ छोटीशी पुरी लाटायची आणि त्याच्यामध्ये सारणाचा एक गोळा ठेवायचा आणि जसा मोदक आपण बंद करतो की नाही त्याप्रमाणे सगळीकडनं हे कणकेची पारी जी आहे ती बंद करायची.
बघू शकता तुम्ही. सारण मात्र व्यवस्थित भरा, सारण भरण्यामध्ये कंजूशी करू नका, कारण अगदी पराठ्याच्या कडेपर्यंत ते सारण आलं पाहिजे. असं व्यवस्थित मोदकाची पारी जशी आपण वळतो तसं वळून घ्यायचे. एक्स्ट्रा जे पीठ असतं ते काढून टाकायचे वरचं. आणि आता हे बंद करून परत एकदा मी कोरड्या पिठात बुडवून घेते आणि आता आपण छानपैकी पराठा लाटूया. पराठा लाटताना ना सुरुवातीला थोडासा दाबून हे करायचा, म्हणजे सारण आपोआप सगळीकडे पसरतं आणि मग हलक्या हाताने पोळी लाटायची. तसं केल्याने काय होतं ना, आतलं सारण जे आहे ना ते कडेपर्यंत पसरलं जातं. हात मात्र हलका ठेवा लाटताना, अजिबात जोरजोराने लाटायचं नाहीये. खरंच हा पराठा अतिशय सुरेख लागतो. बघा किती छान दिसतोय. आपलं सारण अगदी कडेपर्यंत आहे. आता छानपैकी शेकून घेऊया. एका बाजूने झाल्यावर मी उलटवलंय आणि आता तूप लावतेय. तुम्ही तेलही लावू शकता, पण तुपाने जरा अजून छान खमंगपणा येतो. व्यवस्थित तूप पसरून घ्यायचंय आणि थोडंसं दाबून ना खालच्या बाजूनी पण तो व्यवस्थित भाजला जाईल हे बघायचं आहे. आता या बाजूनी पण आपण तूप लावून घेऊया. छान कडेकडेनी व्यवस्थित दाब देऊन नीट भाजून घ्यायचा आहे आपल्याला पराठा. असा मस्त खरपूस वास येतोय ना पराठ्याचा, काय सांगू. असे गरमागरम पराठे तुम्ही नाश्त्याला पण बनवू शकता. सेम मी दुसरा पराठा लाटून घेते. प्रोसिजर सगळी सेम आहे. आधीच्या पराठ्याला जी आपण केलेली तसंच थोडीशी पुरीसारखी पोळी लाटायची आहे, मग त्याच्यामध्ये सारण भरायचं आहे, मग परत ती पारी बंद करायची आहे, जसं आपण मोदकाला वळतो पारी त्याप्रमाणे.
आतलं सारण जरा दाबून आतमध्ये हे करायचं आणि मग वरचं जे एक्स्ट्रा पीठ असतं ते काढून टाकायचं आणि मग परत त्याची छानपैकी पोळी लाटायची. पोळी लाटताना मी म्हटलं तसं आधी हाताने थोडासा दाब देऊन पसरवून घ्यायची आणि मग पोळी लाटायची. दुसराही पराठा आपण छानपैकी भाजून घेऊया. तुम्ही तुपाच्या ऐवजी बटर पण वापरू शकता बरं का. बटर लावल्याने पण एक स्वाद वेगळाच येतो.
तर मंडळी, कशी वाटली आजची ही रेसिपी? आहे की नाही करायला सोपी? खूप छान आहे. तुम्हाला कांदा जर नको असेल तर कांदा तुम्ही स्किप केलात तरी चालेल, नुसत्या मटारचे पण करता येतील किंवा मटारमध्ये तुम्ही पनीर किसून घातलं तरी मटार पनीर पराठा होईल. व्हेरिएशन्स तुमच्या हातात आहेत, तुम्ही कसे कराल तसे पराठे तुमचे तयार होतील. नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते. आणि अशाच छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.